आज आपण महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, दिनांक 4 फेब्रुवारी 2025ला निर्गमित झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे, गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी प्रभावी संनियंत्रण करण्याबाबत. म्हणजे सध्या जी शैक्षणिक गुणवत्ता विकास कार्यक्रम जे साहेब लोकांची व्हिजिट चालू आहे त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. आपल्या शाळेत ते काय काय पाहणार आहेत आणि कोण कोण अधिकारी आपल्या शाळेला भेट देणार आहेत त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. यामध्ये आपण पाहूया. संदर्भात विषयान्वये आपणास सूचित करण्यात येते की राज्यातील शिक्षण विभागाच्या अखत्यारीत असलेल्या सर्व कार्यालय प्रमुख यांनी राज्यातील विभागाच्या संनियंत्रणामध्ये सर्व शाळा तसेच सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या मंडळाच्या शाळा, क्षेत्रीय कार्यालय यांच्याकरता खाली विस्तृत नमूद केलेल्यानुसार निर्धारित केलेल्या बाबींचा पूर्तता पुढील 100 दिवसात प्रभावीपणे करणे अपेक्षित आहे. बघा, या 100 दिवसात हे प्रभावी करणे अपेक्षित आहे. राज्यातील प्रत्येक मुलाच्या शिक्षण गुणवत्तापूर्ण व आनंददायी पद्धतीने होणे आवश्यक आहे. याकरता राज्य शासनाच्या धोरणानुसार कृती कार्यक्रमाची जबाबदारी विविध घटकावर देण्यात येत आहे. पुढील विवरण तक्त्यामध्ये व कृती कार्यक्रमाची जबाबदारी पुढील प्रमाणे सोपवण्यात येत आहे. तो कृती कार्यक्रम कोणकोणते तेही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सदर सूचनांचे पालन योग्य पद्धतीने व्हावे, तात्काळ प्रभावाने अंमलबजावणी करणे अनिवार्य आहे. विविध कालमर्यादेत सोपवलेल्या जबाबदार पार पाडलेल्या जातील याची सर्वांनी दक्षता घेणे आवश्यक आहे. म्हणजे बघा, या ठिकाणी अधिकारी लोक दिलेले आहेत, अंमलबजावणी करणारे पदनाम दिलेले आहेत आणि जबाबदारीचे विवरण म्हणजे कार्यवाहीचे मुद्दे किंवा तत्व या ठिकाणी दिलेले आहेत आणि कालमर्यादा दिलेले आहेत. म्हणजे शाळेला भेट किती वेळा होणार आहेत ते या ठिकाणी सांगितलेले आहेत. आपण या ठिकाणी पाहूया. शाळा सर्वंकष तपासणी व कार्यालय. बघा, पहिलं तर हे कोण करणार आहे? तर संचालक सर्व जेवढे काही संचालक साहेब असेल तेवढे ते करणार आहेत. जबाबदारीचे विवरण आणि कार्यवाहीचे मुद्दे म्हणजे काय? तर दर आठवड्यात गुणवत्तापूर्ण तपासणीसाठी एक शाळा भेट देणे. बघा, दर आठवड्याला संचालक साहेब एक शाळेला भेट देणार आहे. कालमर्यादा किती? तर नियमित भेटी देणे. आता पुढचं पाहूया. तपासणी भेटीचा अहवाल सरळ पोर्टलवरील शाळा पोर्टलवर भरणे आवश्यक आहे. बघा, गुणवत्ता विकास कार्यक्रमाअंतर्गत साहेब लोक आपल्या शाळेला भेट देतील, ते आपल्या शाळेच्या स्कूल पोर्टलवर देखील ते गुणवत्तापूर्ण विकास कार्यक्रमाचे त्या ठिकाणी ते भरणार आहेत. म्हणजे तपासणी भेटीचा अहवाल म्हणजे सरळ पोर्टलवरील शाळा पोर्टलवर भरणे आवश्यक आहे. हे कोण कोण भरणार आहेत बघा, सहसंचालक व तत्सम पदावरील अधिकारी 16, म्हणजे हे लोक भरणार आहेत. नंतर विभागीय उपसंचालक व तत्सम पदावरील अधिकारी 35 हे भरणार आहेत. आणि हे बघा, हे 15 दिवसात एका शासकीय कार्यालयाला भेट देणे. सहसंचालक साहेब व तत्सम पदावरील अधिकारी 15 दिवसातून एका शासकीय कार्यालयास भेट देणे. दर आठवड्यात गुणवत्तापूर्ण तपासणीसाठी एक शाळा भेट देणे.
15 दिवसातून एका शासकीय कार्यालयास भेट देणे. दर आठवड्यात गुणवत्तापूर्ण तपासणीसाठी एक शाळा भेट देणे. 15 दिवसातून एका शासकीय कार्यालयास भेट देणे. आणि कालावधी किती जातात? शासनाच्या योजना, धोरण यांची अंमलबजावणीचे निरीक्षण करणे व त्यास प्रोत्साहन देणे. शिक्षण अधिकारी आणि माध्यमिक आणि शिक्षण निरीक्षक म्हणजे 37 या ठिकाणी दर आठवड्यातून दोन शाळा गुणवत्तापूर्ण तपासणीसाठी भेट देणे. बघा, हे जे साहेब आहेत, हे साहेब लोक आहेत, हे दर आठवड्यातून दोन शाळा गुणवत्तापूर्ण तपासणीसाठी भेट देणे. सध्या हे भेटी चालू आहे बघा. शिक्षण अधिकारी आणि प्राथमिक शिक्षण अधिकारी असेल तर दर आठवड्यातून गुणवत्तापूर्ण तपासणीसाठी दोन शाळा भेट देणे. नंतर शिक्षण अधिकारी, प्राथमिक शिक्षण अधिकारी असेल तर दर आठवड्यातून गुणवत्तापूर्ण तपासणीसाठी दोन शाळा भेट देणे. म्हणजे बघा, 34 म्हणजे याचा अर्थ शिक्षण अधिकारी, प्राथमिक शिक्षण अधिकारी असेल तर दर आठवड्यातून गुणवत्तापूर्ण तपासणीसाठी दोन शाळा भेट देणार आहेत. नंतर शिक्षण अधिकारी असेल तर योजना शिक्षण अधिकारी असेल तर 35 दर आठवड्यातून गुणवत्तापूर्ण तपासणीसाठी दोन शाळा भेटी देणे. उपशिक्षणाधिकारी व तत्सम उपशिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी, अधीक्षक 716 ह्या ज्या संख्या दिलेल्या आहेत त्या लोकांची या ठिकाणी संख्या दिलेली आहे 35, 716 अशी. दर आठवड्यातून किमान चार शाळा गुणवत्तापूर्ण तपासणीसाठी भेटी देणे. बघा, गट शिक्षण अधिकारी असेल, आपले गट शिक्षण माननीय गट शिक्षण अधिकारी असेल तर दर आठवड्यातून किमान चार शाळा गुणवत्तापूर्ण तपासणीसाठी ते भेटी देणे. नंतर प्राचार्य 33 दर आठवड्यातून गुणवत्तापूर्ण तपासणीसाठी चार शाळा भेटी देणे. ज्येष्ठ अधिव्याख्याता, अधिव्याख्याता 330 दर आठवड्यात गुणवत्तापूर्ण तपासणीसाठी चार शाळा भेटी देणे. अधीक्षक सामान्य राज्य सेवा म्हणजे 400 दर आठवड्यातून गुणवत्तापूर्ण तपासणीसाठी चार शाळा भेटी देणे. विस्तार अधिकारी दर आठवड्यात गुणवत्तापूर्ण तपासणीसाठी चार शाळा भेटी देणे. बघा, विस्तार अधिकारी चार शाळा भेटी देणार आहेत आणि गट शिक्षण अधिकारी देखील चार शाळा भेटी देणार आहेत. आणि केंद्रप्रमुख दर आठवड्यात गुणवत्तापूर्ण तपासणीसाठी सहा शाळा भेटी देणे. माननीय केंद्रप्रमुख यांची भेट आपल्याला दर आठवड्यात त्यांना सहा शाळाला भेटी देणे आवश्यक आहे. राज्यगीत प्रत्येक शाळेत, आता बघा हे दुसरं, राज्यातील राज्यगीत प्रत्येक शाळेत शाळेच्या सुरुवातीस परिपाठामध्ये गायन करणे, सर्व शाळांमध्ये प्रभावी अंमलबजावणी करणे. मग आपण ज्यावेळेस परिपाठ घेतो त्यावेळेस राज्यगीत घेणे अनिवार्य केले आहे. विस्तार अधिकारी, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, जबाबदारी व्यक्ती त्याला कोण आहे तर विस्तार अधिकारी, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख यांनी लक्ष ठेवायचे आहे. दररोज शाळेत परिपाठामध्ये राज्यगीताचे गायन केले जाणे अनिवार्य आहे. महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळामध्ये, सर्व शिक्षण मंडळाच्या शाळांमध्ये प्रभावी लागू करणे. आणि याचं कालमर्यादा किती आहे तर कायमस्वरूपी आहे. अंमलबजावणी करणे, तात्काळ अंमलबजावणी करणे, लगेच त्याची अंमलबजावणी परिपाठाच्या वेळेस करण्यात यावी.
मराठी भाषा सर्व शाळांमध्ये प्रभावी अंमलबजावणी करणे. विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक याला जबाबदारी व्यक्ती कोण आहे? तर विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख आणि मुख्याध्यापक. मुख्याध्यापक यांनी अंमलबजावणी करणे. पर्यवेक्षी यंत्रणेत खातरजमा करावी. राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व शिक्षण मंडळाच्या शाळांमध्ये मराठी भाषा विषय सक्तीचा करणे. बघा, मराठी भाषा विषय सक्तीचा केलेला आहे. या ठिकाणी कालमर्यादा किती आहे? तर कायमस्वरूपी, निरंतर, तात्काळ अंमलबजावणी करणे. कायमस्वरूपी आहेत, निरंतर चालणार आहेत. विद्यार्थ्यांमध्ये उत्तम आरोग्य, व्यक्तिगत व सार्वजनिक स्वच्छतेबाबत सजगता निर्माण करणे. याला जबाबदार व्यक्ती मुख्याध्यापक. सर्व सर्व व्यवस्थापनाच्या शाळेतील मुख्याध्यापक याला जबाबदार आहेत. प्रत्येक मुलामध्ये याबाबत संवेदना, दक्षता घेण्याकरिता तयारी करणे. आरोग्य तपासणी, प्रथम उपचार ते अंतिम उपचारापर्यंत, तसेच व्यक्तिगत व सार्वजनिक स्वच्छता, शाळा अंतर्बाह्य परिसर स्वच्छता, पिण्याचे पाणी, स्वच्छता गृह यावर भर देणे. याची कालमर्यादा किती आहे? 27 फेब्रुवारी 2025 पर्यंत. कॉपीमुक्त परीक्षा अभियान हे देखील समाविष्ट केलेले आहे. अध्यक्ष सचिव, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, पुणे. सदस्य सचिव तथा शिक्षणाधिकारी, माध्यमिक शिक्षण निरीक्षक, जिल्हा दक्षता समिती, सर्व जिल्हे. सविस्तर आदेश निर्गमित करावेत. त्याची प्रभावी अंमलबजावणी करणे याकडे लक्ष देणे. शिक्षणाधिकारी, माध्यमिक शिक्षण निरीक्षक यांनी देखील विशेष प्रयत्न करणे. याची कालमर्यादा दिलेली आहे जानेवारी 2025 ते 18 मार्च 2025 पर्यंत. पुढचं पाहूया राष्ट्रीय शैक्षणिक धोरण. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणजे NEP 2020नुसार राज्यातील शाळांची संरचना 5+3+3+4 लागू करण्यासाठी राज्यातील सर्व शाळांचे छायाचित्रासह जिओ टॅगिंग करणे. म्हणजे जे आपण फोटो काढतो तो जिओ टॅगिंगनुसार फोटो काढण्यात यावेत. शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, Maharashtra Remote Sensing Application Centre, MIRSAC, Nagpur यांच्याकडे दिलेले काम आहे. आणि काय करायचे? तर राज्यातील सर्व शाळांचे जिओ टॅगिंग करणे. सर्व शाळा, अंगणवाडी केंद्र MRSACद्वारे जिओ टॅगिंग करून छायाचित्रासह मॅप करणे. याची कालमर्यादा किती आहे? तर 31 मार्च 2025पर्यंत हे काम पूर्ण करणे आवश्यक आहे. पुढचं पाहूया, सर्व विद्यार्थ्यांच्या आधार क्रमांक वैधता तपासणी करणे. बघा, सर्व विद्यार्थ्यांचा आधार क्रमांक अपडेट असणे आवश्यक आहे. शिक्षण संचालक, प्राथमिक, माध्यमिक व शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षण अधिकारी, प्राथमिक गट गट शिक्षण अधिकारी. सर्व शालेय मुलांचे आधार वैधता तपासणे व त्या आधारे शासकीय योजनांचा लाभ देणे. राज्यातील सर्व 1.8 लाख शाळांमधील सर्व 2.9 कोटी विद्यार्थ्यांच्या आधार क्रमांकाची वैधता तपासणे. आणि याची अंतिम मुदत दिलेली बघा, कालावधी दिलेले 31 मार्च 2025 पर्यंत हे पूर्ण होणे अपेक्षित आहे.
पुढचं पाहूया या ठिकाणी. उपरोक्त नमूद जबाबदाऱ्या व कार्यवाही विहित कालमर्यादेत करण्याची व्यवस्था आपल्या पातळीवर तातडीने करण्यात यावी. या अनुषंगाने आपण करीत असलेल्या कार्यवाहीचे अनुपालन व स्थितीचा पहिला आढावा दिनांक 10 फेब्रुवारी 2025ला घेण्यात येणार आहे. बघा, याचा आढावा घेण्यात देखील सुरू झालेला आहे. म्हणजे 10 फेब्रुवारी 2025ला घेण्यात येणारा पहिला आढावा म्हणजे आपल्या व्हिजिटा किंवा आपण काय काय केलेलं आहे त्याच्या 10 फेब्रुवारी 2025ला घेण्यात येणार आहे. त्यानंतर दर 15 दिवसांनी आढावा होईल. बघा, त्यानंतर दर 15 दिवसांनी याचा आढावा होणार आहे. अंतिम आढावा दिनांक 15 एप्रिल 2025ला घेण्यात येईल आणि शेवटचा जो आढावा असेल तो 15 एप्रिल 2025ला घेण्यात येईल. उपरोक्त सर्व जबाबदाऱ्या माहे एप्रिल 2025 दिनांक 15 पूर्वी, उपरोक्त सर्व जबाबदाऱ्या माहे एप्रिल 2025 दिनांक 15 पूर्वी पूर्ण करणे अपेक्षित आहे. म्हणजे 15 एप्रिल 2025 पूर्वी हे सर्व आढावा होणे अपेक्षित आहे. तसा अंतिम अहवाल प्रत्येक संबंधित अधिकाऱ्यांनी यांनी आयुक्त शिक्षण कार्यालयात लिखित स्वरूपात दिनांक 15 एप्रिल 2025 पूर्वी सादर करणे आवश्यक राहील. म्हणजे 15 एप्रिल 2025 पूर्वी सर्व अहवाल सादर करणे अपेक्षित आहे. या ठिकाणी साहेबांची, माननीय आयुक्त शिक्षण साहेब यांची या ठिकाणी सही आहे. प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.